दिलं गो चोळून, चल. नका सकाळ सकाळ मला कालवा कर लावू. वाद घालती बिनकामी सकाळ सकाळचा. टाकलंय मिठात. आज सोमवार.
खारं शेंगदाणा खारच असतं तर तुम्हाला माहित आहे का? का नुसतं बिना मिठाचं खाता? मग जरा बिना मिठाचं मग हा बाजलं नुसतं.
उपास कोणाचा, तुझा आहे का माझा आहे?
असं कुठल्या ग्रंथात लिहिलंय का उपास असल्यानंतरच उपासाचा पदार्थ खावा?
दे सांड कधी खातो.
उपासाच्या दिवशी.
नाही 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 नाही, कुठला पदार्थ खावा?
उपास नसले असं म्हणते हो मी.
शेंगदाणं बघितलं का? शेंगदाणं ही केलं या मिठातलं.
बाजलं ते.
पण मीठ किती टाकलंय माहिती आहे का? प्रमाण आहे का मिठाचं? मला म्हणती मग काय करा, वरचं टरपार काढा आणि घर काढ ना दे मला काढून.
हा. खा नाही तर नका खाऊ मला का खायचं असलं तर खायचं नाही तर बसलं तसंच.
दे काढून मग पडशील ती चल.
पुरीला संपवलं मी संपवलं.
एक तर फराज नाही नाही.
नाही बाई, इथं काय आहे? फराळ नाही का? ही बघा बरं काही फराळ डबा भरलाय अक्का भिजू घातलाय.
आता शी भिजाय घातलंय या. कधी भिजाय घातलंय?
सकाळी. सकाळी.
हा, हे दुपार 2 वाजता होणार फराळाच आता.
आता होईल 11 वाजता. रात्री पाणी नव्हतं ताजं.
आणि दिती या दिती ती बुसकट का माझं पोट भरत नाही उपासाचं. आणि काय लावलंय तो?
उपास धरावा म्हणजे काय लय खावं असं नियम नाही कुठं.
अगदी गेला मला सुन सुन.
अहो चोळून खाया का?
नाही नाही, मीठ मीठ लय लागतंय माझी, नको मला मिठाचं.
मग जाऊ द्या सर.
ती मला ती मीठ चोळून तुझी
बिना मिठाचं खा मग.
अग ही मिठा चोळून दे, थोडं मीठ पाहिजे, एवढं मीठ लागतं का?
मग हे आहे ना बाई चोळून तुम्हाला असंच नुसतं करायचं आणि खायचं या.
तसंच आज जाऊन काय
पोटाला खायचं असलं तर खाचा नाही तर बस चालतच.
जाऊन द्या, आबाला देऊन येतो.
आबाला नाही चावत कुठं चाललाय घेऊन? खायची वस्तू आहे का ती?
आबाला म्हणतो
गेल्या देवा.
शेंगदाण पाहिजे तर आबाला थोडं शेंगदाण देऊन येतो. लय इडी आहे द्यावं काय तुम्हाला सांगू काय? हा, डोक्याला किती ताप द्यावं माणसाच्या, किती नाही, काय त्याला प्रमाण आहे का नाही? हा होय बाई, हे खा बघ, हे खा की, ही खात तर दोन घास तर.
नगच पण काय.
आता दोन घास खा की. हा खा तेवढंच दे ना तो खा की. आहे का तो गेली घरात. असा खेळ आहे बघा. हा बस काय चालू खावा येऊ मा. तुम्हाला खरं दंड दिला पाहिजे. इथं पुढे टाकणार बरं का, सगळ्या तिकडे पुढे होते द्या. हा खेकडा कुठे खेकडा? हा बा शेंगदाणा खायचं का? शेंगदाणा खायचं का? तुमच्या नातीने दिलतोय. हा बघा, खावा खावा, काय खायचं ती बघा बरं. चावतं का? चावतं का बघा.
हा बरं, खरं भुगा पाहिजे. हो का, टाकलं तसं तू. <laughs> भुगा पाहिजे, भुगा आहे का नाही? त्यांना भुगा देतो. काय झालंय? उपास माझा. काय करायचं? ए ए, काय करते या? सोमवारचं काय माणसं येते कोणास ठाऊक. ए नयन, तर इकडे ये म्हणलं, कळतं का? चल लवकर. पाय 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 त्याला. होय, खाल्लं का? हा.
खाल्लं की.
कसं लागलं तो?
चांगलं लागलं.
मिठाचं प्रमाण जास्त आहे का कमी?
चांगलं आहे.
हा, बाय काय म्हणते बघ. हा.
मध्यम आहे.
काय म्हणते तू?
मध्यम आहे.
मीठ जास्त झालंय.
नाही झालं.
काय लागा, तू तर माझी बाजू गेला का? तिथे मीठ टाकलंय, लागलंय. मी तर धावा आणलं.
नाही नाही.
हा बाण मी आणलं. काय म्हणते? हा.
चांगलं आहे.
चांगलं आहे मग. याला बाहेर लागलं, ऊन पडलंय. लागल सर. चला, आता काय करायचं? ऊन पडले या. मला पापड महत्वाचं लाटायचं. ते फराज कधी करते?
भिजल्यावर करते.
किती वेळात भिजल?
बटाटा घालते शिजायचं, बटाटा शिजायचं.
हा, पण खाल्ला गो. असं दिलं, असं तोंड टाकलं.
चावायचं नाही आबाला काय
बघा कर द्यायला पाहिजे दादा.
गंजी बिंजी केल्यावर द्यावं.
बर, तुम्ही करणार कधी ना?
गंजी करते की परत दुपारच्याला. गंजी करते की परत तुम्हाला दुपारच्याला.
पुन्हा मला होय.
हम्म.
तुम्ही नाही खाणार?
स्वतः खाईल.
हा, बा नाही खाणार.
खाणार की आबा.
मग तुम्हाला म्हणते.
तर तुम्हाला आता खिचडी करते की दुपारच्याला गंजी करते, म्हणजे पोट भरेल. वादळीनं भुका लागते ते. आता काही उन्हाळ्याचा दिवस आहे, एकदा जेवल्या संध्याकाळी जेवायला.
तुम्हाला काय केलंय?
अजून काहीच नाही करायचं आहे आता.
रवा कच्चा कराय ना.
आता शेंगदाणा खाल्लं ना, मग बसायचं व्हायचं.
जायचं का दवाखान्यात मग?
कशाला?
ऍडमिट.
हम्म.
त्रास होतोय ना?
आधी जाऊन बसता का?
नाही, काय झालंय? हा.
आधी जाऊन बसता का? काय आहे ते? भांडाय दिसत नाही तुला? कशाचं कासनं? जा खेळत बस. हा, खेळ, सारखं खेळायला पाहिजे. का ते कुठं नेलं काय बाई?
असून द्या, करा लाईक बरं का, है का नाही? काय तर बोल की.
कमेंट करा, शेअर करा आणि या सोमवार स्पेशल फराळ खायला.
करायच्या बघू की आता तुम्हाला दाखवतो पुढल्या व्हिडिओ मध्ये कसलं फराज करते आणि किती बघूया गंजी करते.
खिचडी बनवायचे आता.
हा.
आता लय लय 11 वाजतील बघा. आणि 11 वाजेपर्यंत भिजल, गंजी करणार. गंजीच म्हणते, फराळाचं करणार आहे.
बघू तीच की.
बटाटा शिजवणार, बटाटा सोलणार, मिरची टाकणार, शेंगदाण्याचा कूट टाकणार, मस्त असं फराळाचं बनवणार आणि मग दुपारच्या पुढं गंजी करणार.
येईल तुम्हाला व्हिडिओ.
तो पण ती जिरत या. आणि आता वादळीनं भुका लागते ते ना. गदा पाऊस चालू झालाय.
पुन्हा वादे वादे तुला ये नाही ये की रे फौजी, आमचा भावी फौजी तुम्हाला दाखवू का?
या इकडे तुम्हाला काम.
दर शेंगदाण तुला दे इकडे ये.
नाही खाऊन दमले.
अरे इकडे ये, खरं शेंगदाण ती.
दमते ती कशी हो खाऊन खाऊन कुठं माणसं दमली?
अहो, नसलं नसलं म्हणजे खाऊ वाटत.
धर.
तेवढा आहे.
बस.
नका वाटतं आळूच्या वड्यासारखी.
बस की.
हाय.
बस डबे तिथं. अरे बस.
हाका मारत होते.
हा.
हाका मारते.
आता पण नाही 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 नाही, आता पण मोबाईल धरला हातात याला.
पावसान गेलंय काय?
दगड.
आज काय कोंबड्या हाणत नाही. हळू खा.
आबा म्हणतोय हाय चांगलं.
मग.
हाय लाय दिलं ज्या शेंगदाण हाय मिडियम आहेत, मिडियम, लय खराट नाही लय हे बी नाही.
अहो, खरं शेंगदाणा असंच असतं तर काय काय
आईला म्हणलं आपला जन्म काय असेल झाला कोणाच आपलं साथ कोण घेईना.
तुमची कोण घेणारच नाही. हाय तसं गुणाचं तर.
काय काय असं बोलणार
तुमचं जगा वेगळंच असतं, जगाचं वेगळं आणि तुमचं वेगळं.
जगा जग असतं माझं का?
मग काय तर.
मग जगतो वेगळं मी, जगा जग असतं ना.
विचार वेगळं असं म्हणायचं.
काय बोलतोय?
त्याबद्दल चार शेंगदाणे घेते बाई खायला.
उपास कोणाचा आहे?
तुमचा.
उपास माझा.
हम्म.
आणि खाती ही. हा काय म्हणावी ला होय का? या फराळाचं बघूया आता काय करतीय, किती वेळात करतीय, किती वेळात होतो?
नाही लगेच भिजल्याशिवाय नाही आता.
बीज द्या, किती वेळात होतं?
10 मिनिटात. काय बटाटा सोलायचं, उकडाय टाकते बटाटाचा. आता हे करते शिरा खायला तुम्हाला आणि मग फराळ.
उठू का मी?
मग खा की राहिलं शेंगदाणे. चटक लागली यावर.
धर.
हम्म.
खा.
मला नको बाई.
धर की, माझं बघ किती प्रेम आहे, खा.
खाते की.